नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील पवार, jayavanti academyवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अतिशय महत्त्वाची अशी बातमी जी मुंबई महानगरपालिकेशी संबंधित आहे, जे अठराशे एकोणपन्नास पदे ब-, सहाय्यक कार्यकारी पदाच्या निघाल्या, लिपिकच्या पदाच्या वॅकेन्सी निघालेल्या आहे, त्याबद्दल खूप महत्त्वाची माहिती भेटणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. सर सर्वप्रथम मी सांगू इच्छितो, खूप विद्यार्थ्यांचा संभ्रम निर्माण झाला आहे की फॉर्म कसा भरायचा, त्यासाठी कुठला चार्ट लागेल का, किंवा शाळेत जायचं किंवा मग आपल्या कॉलेजला जाऊन ते लिहून आणायला लागेल का, असं सर्वांना प-, म्हणजे प्रश्न पडला आहे. पण ह्या सर्वांचा काहीही टेन्शन न घेता तुम्ही फॉर्म भरू शकता, ते मी तुम्हा सर्वांना शेवटीमध्ये सांगेल. इथे दिसतंय तुम्हाला विद्यार्थ्यांच्या मागण्या, विद्यार्थ्यांची मागणी विद्यार्थ्यांची मागणी पण बी एम सी भरतीत जाचक अटी रद्द होणार का? ही काय विद्यार्थ्यांची मागणी आहे की बाबा बी एम सीमध्ये ज्या अटी तुम्ही लावल्यात त्या रद्द होणार आहे का, अशी मागण्या मुख्यमंत्र्यापर्यंत हा मॅटर पोचला आहे. यामध्ये नक्कीच काही ना काही चेंजेस होऊ शकतो. जर अजून फॉर्म भरणार नसेल तरी दोन चार दिवस अजून थांबून जरी भरलात तरी चालेल. आता हीच हे सांगत नाही आहे, पुढे महत्त्वाची न्यूज आहे त्यामध्ये बघा. आता पुढे बघा, इथे दिसते सर्वांना माहिती आहे, मुंबई महापालिकेत कार्यकारी सहाय्यक लिपिक पदासाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. अठराशे शेहेचाळीस, सॉरी मी एकोणपन्नास बोललो, अठराशे शेहेचाळीस पदांची भरती झाली आहे. या प्रक्रियेत नि-, केलेल्या काही अटीवर उमेदवारांनी आक्षेप घेतला. आक्षेप घेतला म्हणजे कोर्टामध्ये केस जायची बाकी आहे. उद्या परवा कोर्टामध्ये केससुद्धा याची जाईल. एकनाथ शिंदे माननीय मुख्यमंत्री यांच्याशी सुद्धा बोलणं झालंय. याच्यावर बी एम सी काही ना काही नक्की तोडगा काढणार आहे. तर फॉर्म भरला असेल तर नका भरू. पुढे बघा, अजून महत्त्वाचं सांगतो की ते आपण जे सांगत होतो शाळेत जाऊन आम्हाला सर्टिफिकेट लिहून आणायचे, असं अपलोड करायचं, असं काहीही करायचं नाही आहे. बघा पुढे जाऊन बघा, इथे दिसते इयत्ता दहावी आणि पदवी परीक्षा पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण झाल्याची अट काढून टाकण्याची मागणी चालली आहे. बरोबर आहे, हीच एक महत्त्वाची मागणी आहे की दहावी बारावीमध्ये जी पहिल्या प्र-, प्रयत्नात सांगितलं आहे आणि पदवीत सुद्धा, सॉरी बारावी आणि दहावी आणि पदवीमध्ये पहिल्या प्रयत्नात जे पास झाले त्यांनाच हा फॉर्म भरण्यात येणार आहे. जर बघा एक महत्त्वाची अजून माहिती, जर हे अट शिथिल झाली नाही किंवा कॅन्सल झाली नाही, ही अट अशीच लागू राहिली तर बी एम सी भरतीमध्ये जे पोरं पहिल्याच प्रयत्नात आहे त्यांच्यासाठी अत्यंत सुवर्ण संधी आहे. जर ही अट अशीच राहिली तर, कारण खूप सारे अभ्यासू विद्यार्थी आहे जे दहावीमध्ये एखाद्या वेळेस फेल झाले असतील, एटीकेटी असेल किंवा पंधरावीपर्यंत एटीकेटी लागलेली असू शकतं. मग अशा विद्यार्थी आता ते हुशार असू शकतं, कंपल्सरी असं नाही जर दहावीत फेल राहतो किंवा दहावीत बॅक ठेवतो तो हुशार नसतो. यू पी एस सीमध्ये I A S I P S झालेत असे लोक जे दहावी फेल झालेत एकदा, ठीक आहे. मग असं ही जर अट राहिली कंटिन्यू तर तुम्हाला जे पहिल्या प्रयत्नात यशस्वी आहे विद्यार्थी त्यांना म्हणजे याचा खूप मोठा फायदा होणार आणि बाकीच्यांना खूप मोठा काय भेटणार, इथे नुकसान होणार आहे बाकीच्या विद्यार्थ्यांचं. खाली बघा आता काय आहे, ते काय इथे काय लिहिले की पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्रही मागितले आहे. हे प्रमाणपत्र जोडल्याशिवाय अर्ज स्वीकारले जात नसल्याने अनेक जण वंचित राहण्याची भीती आहे. बघा इथे प्रमाणपत्र पहिल्या प्रयत्नात पास होण्याचा प्रमाणपत्र हा जो दिसतो इथे तुम्हाला, याच्याबद्दल अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आहे. प-, प्रमाणपत्र म्हणजे काय, तर तुम्हाला दहावीची बोर्ड सर्टिफिकेट लागणार आहे. काय लागणार आहे? दहावीची बोर्ड सर्टिफिकेट लागणार आहे. मग आता तो काही लोकांना प्रश्न पडला होता की सर आम्ही जायचं का, आमच्या शाळेत जायचं काय, कोणी मुंबईला आहे, कोणी कुठल्या ठिकाणी आहे, दहावी कुठे गावाकडे गेली आहे, आता तो शहरात कामाला असेल किंवा क्लासेस करत असेल, मग त्याला खूप अवघड जात होतं आहे. तर ते प्रमाणपत्र म्हणजेच काय, तुमची बोर्ड सर्टिफिकेट आणि ग्रॅज्युएशनचं पंधरावीपर्यंतचं काय पाहिजे, तर पंधरावीची पासिंग सर्टिफिकेट पाहिजे, बस एवढंच आहे. आणि आता सर्वांनी काय काळजी करणं सोडून द्या, ठीक आहे, एवढ्या अटी आहे. आता ही बघा, दरम्यान विद्यार्थी आणि राजकीय नेत्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मुंबई महापालिका कार्यकारी सहाय्यक लिपिक पद भरतीमधील जाचक अट काढून टाकण्याची मागणी केलेली होती. मात्र मुंबई महापालिका याबाबत काय निर्णय घेणार हे पाहावं लागणार आहे. म्हणजे असं होणार आहे की मग एकनाथ शिंदेपर्यंत उच्च न्यायालयात सुद्धा ही केस जाऊ शकते या दोन तीन दिवसात, किंवा एकनाथ शिंदेपर्यंत तर ही केस गेलीच आहे. मग आता यांनी जर काहीतरी के सांगितलं असेल बी एम सीचे जे महापौर असतील त्यांना, मग आता ते मुख्यमंत्री म्हटल्यावर त्यांचं ऐकतात, यामध्ये चेंजेस शंभर टक्के होऊ शकतं, म्हणून फॉर्म भरले नसतील तर एक दोन दिवस थांबा. आणि जर नवीन असाल तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की अख्खी मुंबई भरतीवर किंवा अख्ख्या सो मुंबई भरतीवर या बी एम सीच्या भरतीवर मुंबई जिल्हा विशेष म्हणून एक व्हिडिओ आपण लगेचच उद्या अपलोड करणार आहोत. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.